फुलाची किपिंग क्वालिटी एक प्रकारे तुम्हाला सांगायची झाली तर आपण फुल पाहू शकताय. हे पाणी यामध्ये किती जरी साठलं तरी याला डाग वगैरे लागत नाही. त्याचबरोबर कांडी करपा हा मुख्य झेंडू लागवड उत्पादक शेतकऱ्यांच्या डोक्यात असतं की आम्ही झेंडू लागवड केला तर आम्हाला हा रोग येणार आहे, पण हा ह्या व्हरायटीला येत नाही. शेतकरी मित्रांनो, पुष्पा झुकेगा नाही साला, तर ह्या डायलॉगचा अर्थ जाणून घेण्यासाठी आज मी आलेलो आहे ऑर्डर सीड्स सांगली या ठिकाणी. पाहू शकताय ही व्हरायटी जी बाराही महिने शेतकऱ्याला भरघोस उत्पादन, रेकॉर्ड ब्रेक बाजारभाव आणि जबरदस्त असं भरघोस उत्पादन मिळवून देईल. तर ही व्हरायटी आहे तरी कोणती, तर ऑर्डर सीड्सची आहे पुष्पा येलो व्हरायटी. ह्या व्हरायटीबद्दल फक्त 5 ते 6 महत्त्वाचे पॉईंट सांगतो, लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो. आपण झेंडू पिकाची बाराही महिने लागवड करतो, कारण बाराही महिने आपल्याला बाजारभाव अपेक्षित असतो. तसेच बाराही महिने झेंडूच्या फुलांना मागणी असते, खास करून लग्न समारंभ, गणपती, दसरा, दिवाळी या वेळेस, या सणांच्या वेळेस आपल्याला मार्केटमध्ये उच्चांकी दर हा बघायला मिळतो आणि इतर वेळेस बघायला मिळतो. पण पुष्पा येलो ही व्हरायटी नवीनच आत्ता लॉन्च झालेली आहे, कारण हा डायलॉगही जुना झालेला नाही. लक्षात घ्या, हा डायलॉग अशाच संदर्भात केलेला आहे, पुष्पा झुकेगा नाही साला. तर ही व्हरायटी आपण बाराही महिने लागवड करू शकतो. खास वैशिष्ट्य सांगायची झाली, तारकाठी मांडव करायची गरज नाही. पाहू शकताय झाडाची ग्रीनरी, शायनिंग क्वालिटी एकदम जबरदस्त आहे, स्टंप जाड आहे. आता याचे जे काही 5 महत्त्वाचे पॉईंट तुम्हाला सांगणार होतो, तर फुटवे जोरदार, जेवढी फुलकळी लागेल तेवढंच फुलांमध्ये रूपांतर होत आहे. आणि विशेष म्हणजे फुलाची किपिंग क्वालिटी एक प्रकारे तुम्हाला सांगायची झाली तर आपण फुल पाहू शकताय. हे पाणी यामध्ये किती जरी साठलं तरी याला डाग वगैरे लागत नाही. त्याचबरोबर कांडी करपा हा मुख्य झेंडू लागवड उत्पादक शेतकऱ्यांच्या डोक्यात असतं की आम्ही झेंडू लागवड केला तर आम्हाला हा रोग येणार आहे, पण हा ह्या व्हरायटीला येत नाही, कारण पुष्पा झुकेगा नाही साला. तसंच हे झाड वाकणार देखील नाही आणि झुकणार देखील नाही आणि मोडणार देखील नाही, पण भरघोस उत्पादनाची गॅरंटी नक्कीच ऑर्डर शीट्सने पुष्पा येलो व्हरायटी ही आणून मार्केटमध्ये दाखवून शेतकऱ्यांना देऊन एक नाविन्यपूर्ण विक्रम हा मिळवलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं सांगायचं झालं तर याचे फुटवे पाहू शकताय किती जबरदस्त निघालेले आहे फुटवे आणि जाडच्या जाड स्टंप हे तयार झालेले आहे. आणि हे स्टंप जाड होण्यामागचं कारण आणि याच्यामुळे होणारे फायदे तर लक्षात घ्या. पावसाळ्यामध्ये जास्त पाऊस होतो, भले आपण तारकाठी मांडव करतो, पण ही तारकाठी मांडव करायची गरज नाही. फक्त तुम्हाला बॉक्स टाईप हा दोन्ही बाजूने दोन बांबू तयार करायचे आहेत आणि याला खालून तंगूस नायलॉनची पट्टी जरी बांधली तरी हे झाड पडत नाही, वाकत नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला बाराही महिने झेंडू पिकाची लागवड करायची, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचे, भरघोस असा बाजारभाव घ्यायचा असल्यास नक्कीच पुष्पा झुकेगा नाही साला या डायलॉगचा अर्थ समजून घेण्यासाठी सांगलीला का आलो, तर तुम्हाला लावायची आहे आर्डर शेडची पुष्पा येलो व्हरायटी. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजूनही Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल होण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.